मजबुरी माणसाला इतकी मजबूत बनवते की तो कोणत्याही आव्हानाला तोंड देऊ शकतो. मग प्रत्येक अडचणी त्याच्या धैर्याच्या समोर लहान वाटतात. अलीकडेच एका व्यक्तीने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सांगितलं की तो अहमदाबादमध्ये असताना त्याने ओला कॅब बुक केली आणि एक महिला कॅब ड्रायव्हर त्याला घेण्यासाठी आली. आतापर्यंत त्याने महिलांना ऑटोरिक्षा चालवताना पाहिलं होतं, परंतु महिला कॅब ड्रायव्हरला पहिल्यांदा पाहिलं. त्यामुळे त्याने या महिलेला प्रश्न विचारला की ती कार का चालवते. त्यानंतर महिलेने दिलेलं उत्तर ऐकून तो भावूक झाला आणि त्याने तिचं कौतुकही केलं. चला तर पाहूया नक्की काय म्हटली आहे ती महिला. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ओजस देसाई नावाच्या एका व्यक्तीने सध्या फेसबुकवर एक लांबलचक पोस्ट लिहिली आणि एका महिला कॅब ड्रायव्हरचा फोटो शेअर केला आहे, जो व्हायरल देखील होत आहे. तो सुरतचा रहिवासी आहे. त्याने सांगितलं की तो अहमदाबादला गेला होता. तिथे त्याने रेल्वे स्टेशनवर जाण्यासाठी ओला कॅब बुक केली. कॅब बुक केल्याचा मेसेज आल्यावर त्याला आश्चर्य वाटलं, कारण त्यात ड्रायव्हरचं नाव अर्चना पाटील असं लिहिलं होतं. त्याने सांगितलं की अर्चना ही एक हुशार आणि अतिशय चांगली ड्रायव्हर होती, जी अहमदाबादच्या जुन्या भागात गर्दीत सावधपणे कॅब चालवत होती. ओजसने सांगितलं की त्याने सुरतमध्ये महिला ऑटो चालकांना पाहिलं होतं, पण पहिल्यांदाच एका महिलेला कॅब चालवताना पाहिलं. यामुळे तो अर्चनाशी बोलू लागला. जेव्हा त्याने कॅब चालवण्याचं कारण विचारलं, तेव्हा महिलेने सांगितलं की तिचा नवरा कॅब ड्रायव्हर होता, पण त्याची तब्येत बिघडली. कॅब कर्जावर घेतली होती, ज्याचा EMI भरावा लागणार होता. अर्चनाने ऐकलं होतं की कॅबमधून चांगले पैसे मिळू शकतात, यामुळे ती गाडी चालवू लागली. तिला सायकल कशी चालवायची हे देखील माहीत नव्हतं, पण 6 महिन्यात ती कार चालवायला शिकली आणि त्याचा लायसन्सही मिळाला. ओजसने सांगितलं की गुजरातमध्ये राहणाऱ्या लोकांना माहीत आहे की तिथे कायमस्वरूपी लायसन्स मिळणं किती कठीण आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अर्चना 13 ते 14 तास कॅब चालवते आणि दोन घरात कामही करते. ओजसने तिचं कौतुक केलं आणि सांगितलं की जीवन प्रत्येकासाठी सोपं नसतं, परंतु अर्चनाने हार मानली नाही आणि आव्हानांचा सामना करत आहे. या पोस्टला 17,000 लोकांनी आतापर्यंत लाईक केलं आहे, तर 900हून अधिक लोकांनी शेअर देखील केलं आहे आणि हजारो लोकांनी कमेंट केले आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.